आता बातम्या बघूया सविस्तररित्या. बीडमधून बातमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. माजी सरपंचाच्या पायामध्ये कुलूप घालण्यात आले. एका खोलीमध्ये हात बांधून डांबून ठेवण्यात आलं. बीड जिल्ह्यातील धक्कादायक प्रकरण संपता संपत नसल्याचं समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील देशमुख प्रकरण राज्यामध्ये चांगलंच गाजत असताना आता आणखी एक माजी सरपंचाला पंकजा मुंडे यांचे नाव सांगून एका खोलीमध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि हातपायही बांधण्यात आले.
मग कुठून कुठून अपहरण केलं?
मी केजच्या चौकातून, कळंब चौकातून.
कळंब चौकातून. किती वाजता?
पाच वाजता.
पहाटे?
हो.
पहाटे पाच वाजता तिथं काय करता तुम्ही?
नाही नाही, मी आलतो, मुंबईला जायचं म्हणून आलतो ना.
कुठून, गावाकडून आलते का?
नाही नाही, मी केजलाच राहतो.
केजलाच राहता.
हो.
पैसे घेऊन आले, जायचं म्हणून आले, मग अपहरणाचं काय काय विषय काय?
हां हां.
किती रुपये आणले होते तुमच्यासोबत?
दोन लाख सात हजार रोख होते आणि एकावन्न हजार रुपये माझ्या फोनपेवर होते.
ते पण घेतले का?
ते फोनच घेतलेला आहे ना आणि त्याचा ते कोड बी घेतला आहे.
ते दोन लाख सात हजार पण, दोन लाख सात हजार पण घेतले.
सगळं क्लिअर, मोबाईल सहित घेतलं.
म्हणजे तुमची ओळख आहे, फक्त फसवणूक केली तुम्ही,
हां हां.
नाही
ओळख आहे.
हो ओळख त्यांनीच लावलं, म्हणजे बांधून टाकलं होतं ना मला रूममध्ये.
नाही, हे कुलूप कोणी लावलं? कुठे कुठे बांधून टाकलं? कुठे बांधून टाकलं होतं?
पाठव त्याला.
आपलं हे पाठवता.
हां.
बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. सरपंचाचे हातपाय बांधून त्याला बंद खोलीत डांबण्यात आलाय. एका खोलीमध्ये हात आणि पाय दाबून बांधून ठेवण्यात आलं. या माजी सरपंचाला बीड जिल्ह्यामधला हा धक्कादायक प्रकार पुन्हा उघडकीस आलाय.